नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Sai photo and videography, Kurulap, Islampur. आमच्याकडे मॉडेलिंग फोटो, लग्न समारंभ, राजकीय तसेच सर्व कार्यक्रमांचे उत्कृष्ट फोटो व व्हिडिओ करून मिळतील. तसेच यूट्यूब, फेसबुकवर लाईव्ह कार्यक्रम करून मिळतील. यासाठी एक वेळ आवश्यक भेट द्या. आमचा पत्ता डॉक्टर नेर्लेकर हॉस्पिटल समोर, अल्लामा चौक, इस्लामपूर. Proprietor Sai Dilip Mohite. Mobile number अठ्ठ्याण्णव तीस एकोणतीस छप्पन्न चौऱ्याण्णव व एकोणऐंशी बहात्तर तेहतीस पंधरा पस्तीस. आता पाहू सविस्तर बातमीपत्र. राजू शेट्टी यांच्या सोशल मीडियावरील पोस्ट माझं काय चुकलं यावर सदाभाऊ खोत यांची टीका. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून पराभव झाल्यानंतर राजू शेट्टी यांनी सोशल मीडियावर माझं काय चुकलं अशी भावनिक पोस्ट केली होती. यावर सदाभाऊ खोत यांनी सडकून टीका केली आहे. खोत म्हणाले की राजू शेट्टींना प्रचंड अहंकार आलेला होता. स्वतःच्या स्वार्थासाठी सर्वच पक्षाचे उंबरठे झिजवले, कार्यकर्त्यांना खड्यासारखं बाजूला केले, मात्र जनतेने ते ओळखले आणि त्यांना जनतेनेच नाकारल्याचे सदाभाऊ खोत यांनी सांगितले. ते नेमके काय म्हणाले ते आपण पाहू.
काय की राजू शेट्टींना प्रचंड अहंकार आलेला होता. चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना खड्यासारखं बाजूला करायचं, त्यांना अपमानजनक वागणूक द्यायची, त्यांच्या विरोधामध्ये षडयंत्र रचायचं, बदनाम करायचं, कटकारस्थान करायचं, हे करत आल्यामुळं जीवाभावाचे लढणारे कार्यकर्ते त्यांच्यापासून लांब गेले. आणि मी काय गुन्हा केला, त्यांनी अनेक गुन्हे केलेले आहेत की आंदोलन करत असताना चळवळ ही आम्ही प्रस्थापितांच्या विरोधामध्ये उभा केलेली होती, परंतु भारतीय जनता पक्षाबरोबर युती असताना स्वतःच्या स्वार्थासाठी ती युती तोडून प्रस्थापितांच्या मांडीला मांडी लावून बसले, शरद पवारांच्या मांडीला मांडी लावून बसले. तिथं काही काळ काढल्यानंतर परत बाजूला झाले, परत स्वतंत्रपणानं लढायची भूमिका घेतली आणि निवडणुकीत पराभव दिसायला लागल्यावर मग सगळ्या पक्षांचं उंबरठं त्यांनी झिजवलेले आहेत, ते कबूल करणार नाही आहेत. आणि अशा पद्धतीनं स्वतःसाठी पक्ष बदलायचा, युत्या बदलायच्या, जे काय असेल ते माझ्या स्वतःसाठी, आणि मी मात्र स्वच्छ चेहरा आहे, माझे स्वच्छ हात आहेत. मग राबणारे कार्यकर्ते हे कोणत्या हाताचे आहेत हे प्रामाणिक होते का? तुम्हाला दोन वेळा त्यांनी आमदार केलं, एक वेळा आमदार केलं, दोन वेळा खासदार केलं, जीवाचं रान त्या कार्यकर्त्यांनी केलं, त्या कार्यकर्त्यांचं काय योगदान योगदान होतं का नाही? आणि म्हणून जनतेनं त्यांना थर्ड क्लास दाखवलेला आहे. त्यांची वागणूक काय आहे हे जनतेनं दाखवून दिलं. रविकांत तुपकर सारखा तळागाळातला कार्यकर्ता अडीच लाख मतं घेतो आणि स्वतःला शेतकऱ्यांचा नेता म्हणणाऱ्या नेत्याची डिपॉझिट जप्त होती, इथंच काय ते आलं.
म्हणजे एका बाजूला आम्हासारख्या कार्यकर्त्यांची काही ताकद नाही, आम्ही चिल्लर आहे, परंतु आम्ही काय आहे हे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील जनतेनं दाखवून दिलेलं आहे.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर न्यूज.